Manoj Jarange Patil अ, एवढा लांबचा प्रवास करून एका मुंबई मोर्चा, मुंब चलो मुंबई या मोर्चासाठी निघालेले आहेत. ते अहमदनगरमध्ये होते काल, ते आज पुण्यात पोहोचलेले आहेत. आज पुण्यात पोहोचल्यानंतर अ, एका इथं वाघोली चंदननगर या एरियातल्या एका रेसिडेन्शियल सोसायटीत त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. त्या पत्रकार परिषदेत ते काय मांडणी करतायत पुढच्या प्रवासाबद्दल, मराठा आरक्षणाच्या एकूण मागणीबद्दल आणि त्याचसोबत मराठा मोर्चामध्ये आसपास अ, जे लोक जमा झालेले आहेत, प्रचंड मोठी गर्दी आहे. विदर्भातून, marathwada तून, आ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत. त्यांची मागणी काय आहे आणि त्यांना हा प्रश्न का महत्त्वाचा वाटतोय आणि Manoj Jarange पाटलांबद्दल त्यांच्या मनात एवढं अपील का निर्माण झालंय, याच्याबद्दलही आपण या छोट्याशा रिपोर्टमधून पाहूया.
पाटील, अ, पुन्हा एकदा पुन्हा एकदा मुंबईमध्ये
साधारण चाळीस लाख लोकसंख्येचं हे शहर आहे, हे शहर स्टँड स्टील झालंय. अ, तुम्ही येणार त्याच्यामुळं अ, अनेक जण सकाळी कामाला जाणारे किंवा मुलांना शाळेत सोडायला जाणारे सगळे बुचकळ्यात पडलेत. नेमकं तुमचं नियोजन काय, तर तुम्ही कुठल्या कुठल्या मार्गाने जाणार आहात, किती वेळ साधारण शहरात असाल आणि लोणावळ्याला किती वाजेपर्यंत पोहोचाल?
नाही, पोहोचायचं नाही सांगता येणार, कारण शेवटी समाज रस्त्यात उभा आहे आणि ज्या समाजासाठी आपण करतो त्यांना डावलून जाणं पुढं बरोबर नाही. त्यामुळं ते जाण्याचं नाही सांगू शकणार. पण आता जवळपास दहा साडे दहा वाजत आले, आम्ही काही एक दीड घंटा चालणार आहेत फक्त दर दिवसच्या नियमाप्रमाणे आणि गाड्यात बसून आमचा जो ठरलेला मार्ग आहे त्या मार्गानं आम्ही लोणावळ्याकडे जाणार आहे.
विशेष अधिवेशन बोलवतायत असं सांगितलं जातंय. मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. अ, मागासवर्ग आयोगाकडून हे सगळं सर्वेक्षण जे आहे ते पूर्ण झालं की तातडीनं विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा कायदा करणार असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्हाला हे कन्वे झालंय का? माध्यमांमधून बातम्या सुरू झालेल्या आहेत. अ, जर असं असेल तर तुमची पुढची भूमिका काय आहे की तुम्ही मुंबईला जाण्यावरती ठाम आहात?
चोपन्न लाख नोंदी मिळालेल्या आहेत ओबीसी आरक्षणातल्या मराठ्यांच्या, ते प्रमाणपत्र आम्हाला वाटप वितरित केलेले पाहिजेत, त्याच्या परिवाराला पण वाटप केलेले पाहिजेत. आणि जो सगळ्या सोयऱ्यांचा गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांचा शब्द त्यात ॲड केला त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यासाठी, म्हणजे ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी त्याची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घेतली तर आम्ही पहिल्यापासूनच सांगतो आम्हाला मुंबई जायची हौस नाही आहे. आणि ते जर घेतलं तर आम्हाला काही अडचण असण्याचं कारण नाही.
ज्या गोष्टी कायदेशीर ज्या गोष्टी कायदेशीर आहेत त्या गोष्टीच इन्कॉर्पोरेट करता येतील किंवा घेता येतील, त्याच्याच आधारावरती आरक्षण देता येईल असं सरकार सातत्यानं म्हणतंय.
jarange patil येत आहेत त्यांच्या
तुमची सगळे सोयरे ही जी टर्म आहे ही टर्म कायदेशीर दृष्ट्या त्याच्यामध्ये बसत नाही असं यापूर्वीही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. काल संभाजीराजे कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हटलं की भावना आणि कायदा या दोन्हींची सांगड घालून या आरक्षणाचा निकाल लवकर सरकारनं लावावा, आंदोलनकर्त्यांनीही कायद्याची बाजू जी आहे ती समजून घ्यावी. तुमच्या बाबतीमध्ये एक असं मत तयार होतंय का की तुम्ही केवळ तुमचा हेका लावून धरताय, कायदेशीर बाजू जी आहे ती तुम्ही ग्राह्य धरत नाही आहात किंवा कायद्यामध्ये जे बसतं ते तुम्ही मान्य करत नाही आहात? तुमच्यावर टीका करणारे अनेकदा असं म्हणतात की तुम्ही रोज वेगवेगळ्या मागण्या करता.
कोणची केली एकदा समोर येऊन सांग म्हणा, नवीन मागणी कोणची केली? आणि आमचा हेका फेका नाही आहे, आमचा सगळ्या सोयऱ्यांचा शब्द जजनी घेतलेला आहे. जे ज्यांना कायद्याचा अभ्यास न्याय देतात न्याय मंदिरात सगळ्यांना, त्या जजनं दोन न्यायाधीशांनी तो शब्द घेतलेला, आम्ही नाही दिलेला. मुंबईत गेल्याच्या नंतर
दोन दिवसापूर्वी अजित पवार असं म्हणाले की इतक्याच तारखेला द्या, असा हेका चालत नाही, थोडा वेळ द्यावा लागतो. तुम्हाला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले, मात्र जरांगे काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असं अप्रत्यक्षपणे म्हणाले ते. तर असं का करताय तुम्ही? सरकारला वेळ का देत नाहीये? अधिवेशन घेऊन आम्ही अधि आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं सरकार म्हणतंय, परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे.
सात महिने वेळ दिला, आणखीन किती द्यायचा असतो? याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कोणी एखाद्या आंदोलकाने वेळ दिलेला असला तर एखादा मला दाखवा.
त्याला त्याला जोडून प्रश्न आहे आणखी, ज्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाचं बेंच बसलेलं आहे आणि केस लॉ झालेला आहे, म्हणजे मोठं बेंच बसून निकाल जे आहेत ते कायदा म्हणून कन्सिडर केले जातात, अशा केसेसमध्ये क्युरेटिव्ह पिटिशन जरी झालंय तरी आतापर्यंत एकाही खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं मूळ निकालाच्या वेगळा निकाल दिलेला नाही. याचा अर्थ यापूर्वी जो सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल आहे मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण देता येणार नाही, तो त्याचा साधारण क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये वेगळा फार निकाल येईल अशी अपेक्षा करण्यात अर्थ नाही असं अनेक कायदेशीर कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. तसं जर झालं तर मग नेमकी तुमची भूमिका काय असेल किंवा त्याची काही अल्टरनेटिव्ह तयारी, प्लॅन बी तुमच्याकडे तयार आहे का?
तेच मी प्रत्येक वेळेस आपल्या बांधवांच्या माध्यमातून सांगतो की ते टिकणारच नाही आहे, तर त्यापेक्षा पुन्हा आम्हाला आंदोलन करून तेच पाडे वाचण्यापेक्षा मराठ्यांच्या ओबीसी नोंदी सापडल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहे, तो कायदा पारित करा, हेच म्हणतोय आम्ही. पुन्हा पुन्हा तेच खेटे मारण्यापेक्षा.
टिकणार नाही.
आरक्षण आमच्या मुला मु बाळ लहान मुर मुलाला मुलीला शिक्षणासाठी.
बर, कुठनं आला तुम्ही?
हिंगोली जिल्हा, औंढा तालुका.
हिंगोलीतनं आला. काय करता?
शेती.
शेती करता.
हं, रोज मंजुरी.
तुम्हाला आरक्षणाची गरज का पडते?
लेकरं शिकायलेत, एक टक्क्यानं दोन टक्क्यानं हुकायलेत आणि आमचे ले कष्टानं पुन्हा काय शेती नाही, काही नाही, शेती नाही.
हा. हम्म.
दोन एकर असताना चक्क आमच्या बा लहानपणीच इकलेली गे इकली गेली. मग आता गरज पडली ना, आरक्षण आम्हाला.
बर.
हां.
आणि मग हे फक्त शेतीमधनं जे उत्पन्न मिळतं ते आधी मिळायचं तेवढंच मिळतं का कमी झालंय?
हो, कमी झालं ना.
कशामुळं काय वाटतं?
श- निस निस भा- लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढली. घ- घरात एकच कुटुंब होतं तर त्यावेळेस पु पुर पुरल्या गेलं. मग आता आता आम्हाला समजा एकाच्या आधी चार जण झाले, चार जणांना तर विभागणी झाली. विभागणीत म्हणजे निसर्ग बी तापला आणि शासन बी आम्हाला दे आरक्षण देईना. मग आम्ही करायचं काय?
मग आरक्षणातनं तुमचा प्रश्न सुटेल असं तुम्हाला वाटतं?
हो, आम्हाला भरपूर इच्छा आहे. आम्ही असे त्यागून गेलो, आम्ही असे आम्ही त्यागून गेलेले आहेत की आम्हाला आरक्षण आमच्या मुलाला एक टक्क्यानं दोन टक्क्यानं हुकायली. स्वतःचीच मुलगी हुकायली दोन टक्क्यानं. आज अंबाजोगाईला मुलगी आहे, दोन टक्क्यानं गेलेली आहे. मग त्याच्यानं आम्हाला आरक्षण आ- असावंच लागतं, ते शंभर टक्के देणंही देणं आहे सरकारला. माझी विनंती आहे आणि स्वतःच्या बायकोला सांगून आलेला आहे, मी येईल किंवा न येईल, मग आता जनतेसाठी स्वार्थ समजा म मरायला तयार आहे. मग आता आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही.
तुमच्यातले किती जण शेतकरी आहेत?
सगळे शेतकरी, सगळे सगळे शेतकरी.
शेतकरी आहे तर मग आता त्याच्यात एक विभागणी झालेली शेतकरी म्हणजे त्याच्यात शेतकरी आता नमुने दोन आहेत. एक तर पाचशे एकरवाला शेतकरी, त्याला मान्यता नाही. पाचशे एकरवाला तर ते स्वतः पाटील म्हणतो ते मला लागत नाही आरक्षण. मग त्याच्यात विभागणी झाल्यानं ते कुणबी शेतकरी समजा करोडो शेतकरी कुणबी आहे. हां, ते शेतकरी म्हणलं तुम्ही म्हणता शेतकरी, तुम्ही उत्तर द्यायला आम्हाला बरोबर आहे. मग आता शेतकरी म्हणता पाचशे एकर जर असेल तर ते शेतकरी नाही, ते पाटीलमध्ये पाटील त्याला लागत नसेल आरक्षण तर त्याची काही आम्हाला अन्य मनाई नाही. मग जोपर्यंत आम्हाला समजा ठामपणे आलेत, लाल लहानपणापासून वयामानानं साठ वर्षापासून इतर लोक आलेत, ते खरा कुणबी शेतकरी आहे.
आमची मागणी एकच आहे आरक्षणाची. आम्ही उमरखेड अ, तालुक्यातून आलेले आहो. महिला अ, दोन तीन महिला आहेत आमच्या. मात्र काय आम्हाला आरक्षण नसल्यामुळे आम्ही मजुरी करत असतो. आमचे लेकरं खूप शाळा शिकलेले आहेत, पण शाळा शिकून आमचे काय की न काही फायदे होईना झालेत. म्हणून आमची मागणी सरकारला एकच आहे, आरक्षण द्यावं सरकारनं. आम्ही जोपर्यंत म्हणजे दादा निघले का त्या दिवसापासून आम्ही दादाच्या सोबतच आहे. ज- अ, दोन तीन महिला. मग आमचं म्हणणं एकच आहे की मरा मराठ्याला का बा अन्याय करत आहे? मग सगळ्याला आरक्षण आहे, आम्हालाच का नाही? आमचं मराठ्याचे इतकी लोकशाही असून आमचे मराठ्यालाच आरक्षण का देत नाहीत?
हे जे ताई सांगायला रिअल परिस्थिती आहे. आजही यांच्या गावाला जायला रस्ता नाही. हे आम्ही उमरखेडचेच आहे, जायला खरोखरचा रस्ता नाही यांच्या आत्ता गावाकडे.
केसी केलेले आहेत आमचे.
आम्ही केसेस केल्यात, आ- टाक्यावर जाऊन आंदोलन झाले. आमचे आमदार, आमचे खासदार असून आम्हाला जर ते न्याय मिळत नसेल, आज आमचा तरुण वर्ग खरोखर भरकटत चालले. आमच्या वयाचे मुलं आत्महत्या करत आहेत. आज आमच्या इथं दोन तीन आत्महत्या झालेल्या आहेत बेरोजगारीमुळं. हां, बेरोजगारीमुळं उमरखेड तालुक्यामध्ये एवढं परिस्थिती गंभीर आहे. त्यासाठी आम्ही आज चार दिवस झालो सोबत आहे सारखे, कारण त्यांच्यासोबत आम्ही राहिलो तरच त्यांना विजय मिळेल, आपल्याला आरक्षण मिळेल. आज स्वतः मला पं पंचवीस वर्षाखाली व्हॅलिडिटी आहे माझी.
माझी व्हॅलिडिटी आज पंचवीस वर्षाखाली ओबीसीच्या आरक्षणात मी लाभ घेतलेला आहे, पण आज माझ्या बांधवाला नसल्यामुळं मी आज सोबत आहे मराठाच्या.
प्रथम मी सांगू इच्छिते की इतिहास हा नेहमी सामान्य माणूस घडवत असतो आणि जो की आता एक सामान्य माणूस म्हणजे की jarange patil आहेत आमच्यासाठी. आणि आमचे सर आहेत काहीतरी जे की अ, सारथीचे एक्झाम देतात ते पी एच डीचे दोन एक्झाम झालेत त्यांच्या आता, पण त्यांचं काही ते अ, दोन एक्झाम झालेल्या आहेत त्यांच्या, पण त्या पेपर फुटल्यामुळे त्यांचे ते पेपर कॅन्सल केले. म्हणजे बाकी सा महाज्योती आणि बार्टीवाल्यांना त्यांनी अ, दिलेली आहे एक्झाम व्यवस्थित. आणि ह्यांचं म्हटलं की थोडासा प्रॉब्लेम आला आहे की तर मराठा आहे म्हणून ठीक आहे, पण आम्ही एक अ, मराठा म्हणून माझी एक इच्छा आहे की आम्हाला आर्थिकदृष्ट्या नको आहे, पण शैक्षणिकदृष्ट्या तरी अ, आरक्षण भेटावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि ते आम्ही मुंबईला जातोय, म्हणजे ते घेतल्याशिवाय आम्ही परतणार नाही, हे तर मात्र फिक्सच आहे.
मग आता मराठी शाळा बंद पडतात आहेत, याच्यानं पण तुमच्या शिक्षणावर, तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणावर परिणाम पडतो असं वाट वाटतं का तुम्हाला?
पडतो पडतो पडतो.
मग त्याच्याबद्दल काय मागणी करणार आहात का?
शंभर टक्के. काय होतं की आता परिस्थिती, आता आम्ही शेतकरी समजा, तर आता इंग्लिश स्कूलमध्ये शाळात पोरं घालायला पैसे नसतात एकतर, आणि जर सरकारी हेच आम्हाला हे माध्यम आहे की शिकायचं, आम्ही इथूनच शिकू शकतो, नाहीतर भविष्यात आम्हाला जर या सरकारी शाळा जर बंद पडल्या तर आम्ही शिकणारच नाहीत. आणि शास सरकारला असंच वाटतं की की शिकू नये यांनी, की शिकलं तर काय होतं की त्यांच्या आपण छाताडा बसून काही बी मुद्दे मांडू शकतो.
सर, आम्ही न लोकांच्या सालावर राहतो. आमची मुलगी शिकायला आहे लहान, हो, आम्हाला डोनेशन लागते सर तीन तीन चार चार हजार रुपये. आम्ही कसं भराव? हां, आमच्याच्यानं ते सण होत नाही. आम्हाला रोजच आहे दोनशे वीस रुपये सालावर राहिल्यामुळं, तर आम्ही कसं ते मुलीचं शिक्षण करावं? हां, आणि मला दोन मुली, तर आम्ही पोट जगाव की मुलीचं शिक्षण करावं? आमचे लेकरं ब्याण्णव टक्के घेऊन लागत नाहीत आणि ब साठ बावन्न टक्क्यावर लागलेत.
गाव कोणतं तुमचं?
नांदेड जिल्हा, अर्धापूर तालुका, गाव कोंडा.
बर, गावात शाळा आहे का?
आहे ना सर.
मग चांगली शाळा नाहीये कशामुळे? एवढा खर्च कशामुळे येतो? सरकारी शाळा नाहीये का?
कशामुळे सर? सरकारी शाळेमध्ये आमचे शिक्षकच शिकवत नाहीत.
शिकवत नाही म्हणून तुम्हाला खाजगीकडे जावं लागतं.
हां, मग आवश्यकच झाले ना सर. ड्युटीवाल्याचे ड्युटीवाल्याला लागालेत, पत्रकाराचे पत्रकार व्हायलेत, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर व्हायला आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी व्हायला आहे आखरी. मग
मग आता शेती करण्यात काय वाईट आहे? मग
शेती करण्यात वाईट काहीच नाही हो. आता शेती राहिली किती? शेती राहिली किती? आम्ही दहा ऐका, पन्नास हजाराचं जर उत्पन्न झालं तर पस्तीस हजार रुपये शेतीमध्ये घालावं लागतात. पस्तीस हजार गेल्यावर पन्नास हजार रुपयाचं आपल्याला उत्पन्न झालं, उरले किती? उरले किती? पंधरा हजार. पंधरा हजारात घर चालवावं की घरी खावं, हे सांगा तुम्ही आम्हाला.
मग आता शेतीबद्दल, शेतीचा जो प्रश्न आहे तुमचा, त्याच्याबद्दल काय ह्या सगळ्या आंदोलनामध्ये?
हं. नाही, आमचे लेकरं ब्याण्णव टक्के घेऊन लग्न गेलेत.
हा बरोबर आहे ना, पण आता समजा शाळाच कमी झाला, आता मराठी शाळा बंद पडतात हे तुम्ही ऐकलं असेल.
हो.
मराठी शाळा सरकार बंद करतंय. समायोजन नावाची योजना काढलेली आहे त्यांनी, ज्याच्यामध्ये तीन चार शाळांमध्ये पटसंख्या कमी असेल तरी एकच शाळा करायला लागले त्या सगळ्यांनी.
हो ना हो ना सर, ते शाळेचा विषय नाही, आमचं धोरण आहे. जसे लोकाचे लेकरं टक्केवारीत लागतात तसे आमचे बी लेकरं लागाव.
आमचे मुलं इतके टॅलेंट आहेत बरं का, ते नैसर्गिक वातावरणात राहतात, मराठी शाळेत शिकतात, चांगली टक्केवारी पण घेतात, परंतु आर्थिक बाजूमुळं पुढं जाऊ शकत नाहीत आणि टक्केवारी असून सुद्धा उपयोग नाही. कारण आर्थिक बाजू आता कसं झालं, वडील उपार्जित जमिनीचे डिवायडेशन झालं, त्याच्यात पुनर्वसन झालं, सिलिंग कायदा आला आणि याच्यामुळं पूर्ण अल्पभूधारक झाले आणि अल्पभूधारक झाल्यामुळं उत्पन्न कमी झालं. तीन वर्षापूर्वी जो भाव होता त्याच्यापेक्षाही कमी आला, खर्च वाढला शेतीचा, खताचा भाव वाढला, औषधाचा भाव वाढला आणि मालाचा भाव कमी केला. यावर्षी त्रेचाळीस हजार भाव आहे, सात हजार रुपये सोयाबीन विकलं होतं त्यावेळेस खर्च कमी होता आणि आता भाव कमी झाला आणि खर्च वाढला. त्याच्यामुळं शेती हा आणि शेतीच्या बाबतीत तर एवढं अवघड झालंय धोरण सरकारचं की सगळ्यात अवघड आहे. परंतु आम्हाला ह्याच्याच माध्यमातून पुढे सुद्धा लढायचं आहे त्या बाबतीत.
समजा सगळ्यांना शिक्षण मोफत आणि उपलब्ध, मग त्याच्याबद्दलची मागणी तुम्ही म्हणणार आहे का की
द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे. करू ना सर, करू ना. आता मी घनसावंगी तालुका अंबड तालुक्यातला आहे, जरांगे पाटलाच्या गावाजवळच आहे. आम्ही पहिल्यापासून आक्रमक आहेत, आम्ही एक एक मुद्दा पुढे नेणारच आहेत. आज हे झालं, सगळेच मुद्दे आजच नाही ना मांडायचे आम्हाला, हे सुद्धा मुद्दे मांडणारच आहेत आम्ही. आमचं आंदोलन हे थांबणार नाही, आमच्या ज्या अडचणी आहेत आम्ही त्या पूर्ण करणारच.
सर, तुम्ही यांना म्हणले आता की बाबा तुम्हाला स- सर्वांना सारखं शिक्षणाची संधी मिळाली तर, पण अ, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक हे इतरांना मिळाले ना?
मराठ्यांना पण मिळालं
आणि आमची आर्थिक बाजू कमजोर असल्यामुळे आम्ही चांगल्या शाळेत टाकू शकत नाहीत.
नाही ना, हे हे इतर थांबा थांबा की इतर लोकांना जसं मिळाले ना, मग आम्हाला का नाही? ते त्यांचं ते कॅन्सल करा, बाकीचं ठेवा त्यांना ना आम्हाला सारखं.
नाही, पण त्यांना पण नाही मिळत आहे ना. आता तुम्ही आकडेवारी जर बघितली
त्यांना राजकीय त्यांना राजकीय आणि अ, नोकरीमध्ये वगैरे आहे ना, मग आम्हाला शिक्षणच फक्त देता काय हातामध्ये, म्हणजे आम्हाला चॉकलेट दिल्यासारखं होईल ना.
शिक्षणात सुद्धा आहे ना सर, शिक्षणात सुद्धा आहे ना त्यांच्या.
सगळ्यांना समान करा मग.
मग सगळ्या मी तेच विचारतोय, समजा अशी मागणी केली की सगळ्यांना शिक्षण आणि सार्वत्रिक सगळ्यांना फुकट
मग करा समान, बघू होते काय. आम्हाला केवळ स- हा स- नाही, केवळ शिक्षणावर आम्हाला चॉकलेट देऊ नका.
बर,
आम्हाला स- त्यांना त्यांना आम्हाला समान ठेवा.
हा? marathwada चा शेतकरी आणि पश्चिम महाराष्ट्राचा शेतकरी असं तुम्हाला काय फरक जाणवतो?
हम्म. बिलकुल फरक जाणवते. इकडं भिजवण्याची वगैरे इकडल्या पूर्वीपासून जरा सोय झालेली आहे.
त्यांचं इरिगेशनचं प्रमाण चांगलं आहे त्यांचं.
आमच्या इकडं तेवढं भिजवण्याची व्यवस्था नाही झालेली आणखीन. कोरडवाहू जमीन आहे आता आमच्या, आणि त्याच्यामध्ये आता बघा सर, कोरडवाहूमध्ये एकच पीक येते नैसर्गिकरित्या, पावसावर वरी आधारित आहे, पावसावर. आणि खालून आम्हाला जमिनीला पाणी देण्यासाठी इरिगेटेड जमिनी नाही, त्यामुळं आता सोयाबीन यावर्षी पेरली समजा उदाहरणार्थ तीन तीन क्विंटल सोयाबीन झाली. आता दुमार पेरणी करायची म्हणलं तर पाऊस पडावा लागतो, टाळकी वगैरे रब्बीची ज्वारी पिकं येण्यासाठी ते पाऊस पडले नसल्यामुळं किंवा पडले तर ते असे पडले की ते पेरणी झाल्या झाल्या पडले, ते सगळे गेले निघून. सर त्यांना त्यांना ओबीसीत घेताना काय काय निकष लागले होते, मग आम्हाला एवढे टोपलंभर निकष कशासाठी मराठ्यांना?
आरक्षणाचा घोळ आहे. तेरा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्यांना.
जे त्या त्या ज्या ज्या समाजाला घेतलं ना, ओबीसी म्हणजे एक नाही समाज, तीनशेच्या वर समाज आहे, जाती आता त्याच्यामध्ये. मग त्यांना घेताना काय काय निकष लागले होते, आम्हाला घेताना एवढे टोपलंभर निकष कसं काय? आम्ही कुणबी झालो म्हणजे ओबीसी झालो, मग त्यांना बी त्या त्या धर्तीवर त्यांच्या समाजालाच घेतलं पूर्ण. आमचे तर तुम्ही प्रमाणपत्र दाखल करा म्हणून म्हणाले, त्यांच्या पूर्ण समाजाला का घेतलं तुम्ही?
आम्ही तर अठरा पगड जात घेऊन चालतो सर, माळी कोळी तेली सगळा समाज घेऊन चालतो आम्ही
कोणत्या आधाराने घेतलं?
त्याची लिखापटी काय घेतली?
ग्रामीण भागात. आम्ही त्यांना कुठलाही त्रास होऊ देत नाही.
घेतलं तर घेतलं, त्यांना घेतल्याचा आम्हाला विरोध नाही सर, त्यांना घ्या, आम्हाला द्या, आम्ही कुणबी आहोत बस.
आमचे एवढे भेटू नये कुणबी प्रमाणपत्र, आम्हाला एवढा लढा करावा लागते. जर तुम्ही त्याचं काय घेतलं लिहून, त्याची काय तुमच्याकडे प्रूफ आहे? काहीच नाही.
पण आता समजा तुम्ही अनेक जणांची शेतीच असेल, तुम्ही प्रामुख्याने शेतकरी आहात सगळे, तर मग ह्या शेती प्रश्नावर पण सरकारनं लक्ष घालावं असं नाही वाटत का?
शेती शेती हा शेती शेती कधीच शेतीवर शासन कधी लक्ष घालू शकत नाही, कारण प्रत्येक खताचे असतील भाव, बियाचे असतील, प्रत्येक यामध्ये त्यांना भाव वाढ भरपूर प्रमाणामध्ये केलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्याला शेती कसल्याही प्रकारची परवडत नाही, शेतीला कुठल्याही प्रकारचा हमीभाव नाही. त्यामुळं कसल्याही प्रकार शेतकऱ्याकडे आज पैसा पाहायला बी नाही. जर त्याचा मुलगा जर कुठं लागत असेल तर त्याचे दहा हजार भरण्याची आज अवकात पण राहिली नाही शेतकऱ्याची. होती पहिली पाटीलकी, पण काही ठराविक लोकांची पाटीलकी होती, परंतु हे आम्हा सुद्धा आज पाटीलकं म्हणलं जातं, पण आहेत आम्ही पाटलाच आहेत, परंतु आज एक एक एकर दोन दोन एकरवालेच पाटलं इथं. आणि त्यामध्ये आम्हाला आज पाच पाच किंवा दहा दहा हजार रुपये एकर मागं आम्हाला जर मिळत असतील वर्षभर काम करून, तर वीस किंवा पन्नास हजार रुपये आमचं वार्षिक उत्पन्न आहे. आम्ही आमच्या मुलाला समजा लाख रुपये दोन लाख रुपये कधीही भरू शकत नाहीत. त्यामुळं आज आम्हाला आरक्षणाची खरंच गरज आहे. त्यामुळं आज आम्ही इकडे मुंबईला त्यासाठीच निघालेलो होतो.
बरोबर. आता दुसरा एक प्रश्न, खाजगीकरण खाजगीकरणातनं ऑलरेडी सीट कमी झालेत, सरकारी जी भरती असते, नोकर भरती असते ती कमी झाली, श- शिक्षणाच्या जे सीट मिळायला पाहिजे, कॉलेज कमी झाले, शाळा बंद पडतात आहेत, मराठी शाळा, हे प्रश्न तुम्हाला महत्वाचे वाटत नाहीत का मग याच्यासोबत? आरक्षण ठीक आहे, आरक्षण हा मार्ग झाला, पण ज्या
शाळा बंद का पडण्याला सर राजकारणीच कारणीभूत आहे ना, कारण की संस्था कोणाची आहे? संस्था त्यांच्याच आहे. त्यांना जिल्हा परिषद शाळा बंद करणंही करणं आहे, कारण की त्यांचा व्यवसाय आहे ना, व्यवसाय करायचा त्यांना शाळेचा, म्हणून त्यांनी जिल्हा परिषद शाळा ह्या बंद केल्या.
हा बरं, आता समजा ओबीसीतना आरक्षण मिळालं, मराठ्यांना जाहीर केलं की मराठा कुणबी यांना ओबीसीतना आरक्षण मिळणार किंवा ओबीसी प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाईल मराठ्यांना, असं जरी पकडलं तरी जागा कुठे आहेत?
हां सर, फुल नाही पण फुलाची पाकळी का होत नाही, मिळणार ना.
मग फुलाच्या पाकळीसाठी एवढं सगळं करणार?
हो, फुल नाही तर फुलाची पाकळी का होत नाही?
अरे मग नंतर आम्ही लढा उभा करू ना. हे खाजगी यांच्या संस्था आहे ना, मंत्र्याच्या, खासदारांच्या, या या गरीब सामान्याच्या सामान्याच्या संस्थाच नाही त्या, एकदम उचित उच्च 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 वर्गाच्या संस्था आहे त्या.
नाही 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 नाही
आमच्या गरिबासारख्या संस्था नाही. आमचे मुलं तिथपर्यंत तिथपर्यंत शिकू शकत नाही आणि म्हणून आम्ही आरक्षण मागतो. आणि त्या जिल्हा परिषद शाळाही बंद करू लागले परत. यो हा त्याच्यासाठी आमचा अगोदर आरक्षणावर जोर आहे आणि नंतर त्यांच्याकडे बघू, नंतर नंतर त्या मागण्या मागणी करू आपण.
मग मराठा समाजाचं नुकसान, मराठा समूहाचं नुकसान हे या श्रीमंत मराठ्यांनी केलं असं तुम्हाला वाटतं?
हा हा, श्रीमंत मराठ्यांनीच केलं.
हो हो, श्रीमंत मराठी
राजकारणी लोकांनी केलं.
या नक्कीच केलं.
मारा मारा मराठ्यांच्या राजकारणी लोकांनी केलं.
हा,
मराठ्यांच्या
राजकारणी मराठे, राजकारणी मराठे.
मग तुमचा
मराठे जे आहेत यांना स्वतःचे कुणबी प्रमाणपत्र काढून घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांना कसल्याही प्रकारचे आम्हाला आरक्षण भेटलं नाही भेटलं याची कसल्याही प्रकारची गरज नाही. त्यांना स्वतःचे
एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. शरद पवार हा मराठी म्हणतो आणि त्यांच्याकडे कुंभी सर्टिफिकेट का का कस का आलं? हा, आम्ही आम्ही मराठानी, आमच्या आम्ही मराठा आहे, आमच्याकडे का नाही कुंभी सर्टिफिकेट? आणि तो आणि फार संपत्ती त्याच्याकडे, त्याला कुंभी भेटू लागला. आम्ही गरीब सामान्य, आमच्याकडे कुंभी सर्टिफिकेट का नाही? आम्ही जॉब विचारतो त्यांना.
सर, मोदी साहेबांनी जनधन खाते ओपन करायला लावले. माझ्या जनधन खात्यावर आज बी व्यवसाय शेती आहे, मग शेती हाकून बी होत नाही का? त्यावेळेस हा लढा होता का?
मग आता मोदीजी तर म्हणतात सगळ्या देशात नीटनेटकं चालू आहे, सगळ्यांना जनधन खाते, आता तुम्ही म्हणता मग उज्ज्वला योजनेतनं गॅस मिळतोय, एवढं
हा हा हा
अहो गॅसवर
शेतकऱ्यांना दर महिना
एक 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 एक
बोलायलाच
दर महिना शेतकऱ्यांना पैसे पाठवतात नरेंद्र मोदी, मग तुम्ही नरेंद्र मोदीवर खुश असाल?
हा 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 सर, नाही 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 सर, एक मिनिट. तुम्ही काय म्हणायला लागले की एक महिन्याला पैसे पाठवले, किती पाठवायला लागले? मिनिमम पाचशे रुपये, बरोबर?
आणि आमच्या खताच्या गोणीचे
एक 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 मिनिट एक मिनिट. मला अडीच एकर शेती आहे, माझा एकूण खर्च आहे पस्तीस हजार रुपये. हा, मला बारा क्विंटल कापूस झाला आहे. आजचा रेट आहे सात हजार रुपये. किती व्हायला लागले? चौऱ्याऐंशी हजार. पस्तीस हजार मायनस मोदी साहेबांचे तीन हजार रुपये यायला लागले, ते सहा हजार रुपये यायला लागले पाचशे रुपयांना. किती झाले? चौऱ्याऐंशी प्लस नव्वद हजार, पस्तीस मायनस करा. राहिलेल्या याच्यात माझं आयुष्य घडतं का एका वर्षाचं? सरासरी तुमचाच विषय घेतो सर, तुम्हाला कमी जास्त ऐंशी हजार पगार असेल असल. आमचा वर्ष तुमचा एक महिना आहे, चालतंय का? तरी तरी सुद्धा तुम्ही स्वतः कुठेतरी प्रमोशनसाठी धडपड करत असाल, बरोबर आहे का नाही?
चारशेची गोणी सोळाशेला गेली खताची.
हा, आणि खताचा आता सात हजार रुपये भाव आहे. एक दहा सहा वर्ष सात वर्षापूर्वी डीएपीची गोणी होती सहाशे रुपयाला, आज ती गोणी आहे पंधराशे रुपयाला.
बावीसशे.
नाही, पंधराशे रुपये रिलीजमध्ये, बावीसशे रुपये ब्लॅक झाला. हा फरक किमान शेतीमालात गॅप कुठं राहिला आहे याचा विचार करायला हवा का नाही?
हा कसं आहे, फक्त एक शेतकरी वर्ग हा महाराष्ट्रामधला शेतकरी वर्ग हा कुणबीच आहे.
त्याप्रमाणे मालाचे रेट जे वाढणार होते तर त्याप्रमाणे रेट आज काय वाढलेले नाहीत, परंतु तुमचे जे खताचे वाढलेले रेट आहेत त्यापेक्षा चार पट तुमचे वाढवलेले आहेत. मग तेवढा तुम्ही मालाला भाव वाढवायला पाहिजे. आज रोजंदारी वाढली, सर्व मेहनत वाढलेली, पर परंतु शेतकऱ्याकडे कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. आणि जे काय ते दोन हजार रुपये देत आहेत, आमचा तेवढा खर्च हा ऑनलाईनला जातोय. ह्यांचा जर रोज महिन्यामध्ये तीन वेळेला ऑनलाईन करायला लागतंय, कोणत्याही शेतीचा असेल, आधारला लिंक असेल, काही असेल, यांच्या गोष्टी ऑनलाईनमध्ये आम्हाला तेवढा पैसा घालायला लागतो. त्यामुळे यांचा हा पैसा आम्हाला भेटल्यासारखा नाही आहेच.
आता शेवटचा प्रश्न, अनेकांच्या मनात अशी भीती आहे महाराष्ट्रामध्ये की मराठा मोर्चाच्या या ब- आग्रहामुळं किंवा आ, हट्टामुळं एका अर्थानं असं जर म्हणलं तर त्याच्यामुळं वाद होऊ शकतात, तंटे होऊ शकतात. तर या तंट्याच्या परिस्थितीत मराठा मराठा जो आहे तो समजूतदारपणाची भूमिका घेईल का तंटा झाला तरी चालेल?
आम आज आज आजपर्यंत आमच्याकडे समजा की एवढे आजपर्यंत एवढे आमच्याकडे मोर्चे निघाले, आमचे एवढे शांततेमध्ये मोर्चे झालेत, असा कुठलाही मोर्चा शांततेमध्ये होणार नाही. ज्या वेळेला आंतरवली सराटीला एक कोटीपेक्षा जास्त समाज होता त्याही वेळेला कुठल्याही मराठा समाजानं गालबोट लागू दिलेला नाही. आणि आजही जोपर्यंत आम्हाला jarange patil कसली ऑर्डर देत नाहीत तोपर्यंत आम्ही करणार नाही. आमचा मोर्चा शांतताच निघल आणि आम्हाला शांतता प्रिय मराठाच म्हटले पाहिजे. तर.
jarange patil तुमच्यापर्यंत कसे आले, म्हणजे तुम्हाला कसं माहित पडलं की असं काहीतरी कोणतं करायला?
आम्हाला तुमच्या माध्यमातून समजा चॅनल मा माध्यमातून की बाबा आम्हाला तर मोबाईल कळतच नाही, मग आता तरी पण तुम्ही कोणाच्या लेकराच्या याच्यानं ऐकेल बाबा असं असं, मग भरपूर इच्छेनं आम्ही म्हणलं चला आपण काय करायचं घरी राहून, आपण मुंबईला इथं नाही तर भेटलं भेटलं आम्हाला काय गरज गोडी नाही जायची, शासनानं आम्हाला जायची गोडी नाही. मग आता तिथं जर आम्ही समजा म्हणलं चला भाऊ आमच्या संघ साथ द्यायला आहे, तर आम्ही त्याच्या मागं ठामपणे करोडोनं लोकसंख्या आमची उभी आहे.
तुम्हाला jarange पाटलांकडून अपेक्षा आहे?
हा, आम्हाला शंभर टक्के अपेक्षा आहे.
ते सोडवू शकतील तुमचा असं वाटतं?
हो हो, शंभर टक्के सोडू शकतात.
jarange patil साहेबांवर विश्वास आहे तुमचा?
शंभर टक्के.
शंभर टक्के. साहेब पूर्ण विश्वास आहे.
त्यानं त्यानं उडी हाण म्हणले ते हाणता, त्यानं म्हणलं ते वागता, म्हणजे चांगल्या मार्गात आहे ते.
हा, मोठे पक्ष आहे त्यातला तुम्हाला भरोसा कोणाचा वाटतो?
भरोसा शिंदे साहेबाचा वाटते, दुसऱ्या
बर,
आणि jarange patil आमचे खरे लढवई, आमचे जरांगे पाटलावर पूर्ण शंभर टक्के विश्वास आहे.
कोणाचाच भरोसा नाही. आणि jarange patil तर आता आमचे नेतेच आहेत ना.
शिंदे साहेब प्रयत्न करालेत म्हणून आम्हाला त्यांची सुद्धा आशा आहे.
आणि आम्हाला आशा आहे की जे काही आम्हाला नुसतं खेळवतात सरकार की आम्हाला आज आरक्षण देऊ, थोडं थांबा, सभा थांबवा किंवा आंदोलन थांबवा, तर आम्ही ती आंदोलनं जोपर्यंत आमच्या हातात आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही ते थांबवणार नाही. आणि आम्ही जर यापुढेही जरी तुम्ही आम्हाला थांबवायला सांगितलं किंवा खेळ खेळवत राहिलात तर याच्यापुढे आमचं तीव्र आंदोलन तुम्हाला दिसून येईल, असं या ठिकाणी मी निश्चितच वाघोलीच्या वतीने आणि वा- तमाम जनतेच्या वतीने सांगू इच्छिते.
शंभर टक्के करावंच लागणार आहे. सरकारला याच्याशिवाय पर्यायच राहणार नाही आणि आता मराठा मागे हटणार नाही, कारण दादाने शब्द दिला आहे, एक इंचही मागे हटणार आहे. आता करो या मरोचं आंदोलन आहे हे, हे शेव आता इथे फायनलच आहे. जे काही मराठा बांधव मुंबईत चाललेला आहे, आज आमच्यासोबत कमीत कमी कमीत कमी एक महिना एक महिना पुरेल एवढं राशन आमच्या गाडीमध्ये आहे. पण आमच्या मराठा बांधवांनी आतापर्यंत आम्हाला कुठेच करायचं काम पडलेलं नाही.
आम्ही कोर्ट जोपर्यंत आरक्षण नाही भेटत तोपर्यंत जीव जरी गेला, गोळी जरी मार झाला तर हे पट्ट्या वापस जाणार नाही. स्वतःच्या बायकोला मला लेकरं आहे तर चार जरी करता याला सांगून आलेलं आहे की जरी करता काही झालं तरी जगासाठी शिवाजी महाराजांना जसं संविधानमध्ये लिहिलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांना, तसं मी समजा शिवछत्रपतीची शपथ घेऊन सांगतो, घरला वापस जाणार नाही.
आपण आत्ता अ, जे बघितलं, म Manoj Jarange patil यांची पत्रकार परिषद बघितली, Manoj Jarange पाटलांचा जो अ, पदमोर्चा आहे, पायी मोर्चा आहे किंवा अ, ही सगळी जी मोठी रॅली मागं दिसतेय ती रॅली पुण्यातून पुण्यात पोचलेली आणि आता पुढं मुंबईकडं कूच करते ती रॅली. पण आता या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण जे आत्ता बाईट्स बघितले आणि Manoj Jarange पाटलांची मांडणी बघितली तर एक लक्षात येतं, हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले मराठा अ, स्वतःला कुणबी म्हणून ओळख मिळावी यासाठी झगडणारे मराठा समूहातले लोक आहेत. अ, प्रामुख्यानं आपल्याला दिसलेलं आहे की हे सगळे शेतकरी आहेत. जवळपास शंभर टक्के ज्यांच्याशी आम्ही बोललो ते सगळे शेतकरी होते. शेतीशी संबंधित काहीतरी व्यवसाय, शेतीशी संबंधित शिक्षण अ, अ, ते घेत आहेत. आणि शेतीचा जो एक क्रायसिस आहे, शेतमालाचे भाव असतील, अ, शेतीचा जो इनपुट कॉस्ट आहे ज्याला म्हटलं जातं, खतं असतील, अ, बियाणे असतील, या सगळ्याचा जो वाढता दर आहे आणि त्यानंतर आयात निर्यात धोरण असेल आणि याच्यातून होणारे एकूण शेतीचा जो एक मोठा क्रायसिस तयार झालेला, एक संकट तयार झालेला आहे, त्याच्यातून हा अ, एक मार्ग त्यांना दिस दिसतोय, त्यांना दाखवला गेलाय की आरक्षणाच्या मार्गातून त्यांची ही या सर्व समस्या ज्या आहेत त्याच्यावरती कुठंतरी उपाययोजना किंवा त्यांना कुठंतरी एक आशेचा किरण सापडणार आहे या सगळ्या याच्यातून. पण तेवढ्यापुरतं त्यांचं जे भान आहे, आत्मभान, ते मर्यादित आहे असं म्हणता येणार नाही. अनेक शेतकऱ्यांशी ज्यांच्याशी आम्ही बोललो त्यांना याचं भान आहे की त्यांचं जे आर्थिक परिस्थिती आहे तिचे अनेक आयाम आहेत, तिला अनेक पैलू आहेत. अ, ज- अ, त्याच्यामध्ये जमिनीचा प्रश्न आहे, पर्यावरणाचा प्रश्न आहे, अ, पाऊस वे- वेळेवर येत नाहीये, जमिनीची ज जमिनीचा जो कस आहे त्याच तो कमी झालेला आहे किंवा तो वेरी होतोय, तो वर खाली होतोय, या प्रकारचे अनेक फॅक्टर्स आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांना भान आहे. आणि त्याचवेळी एक सामंजस्याची भूमिका सुद्धा अ, दिसलेली आहे. ते एक आशेचं अ, आशादायक चित्र आहे की सामंजस्यानं पुढं जायचं हे त्यांच्या मनात ठाम आहे की शांततापूर्ण मार्गानं आणि रास्त मार्ग जे आहेत स्वतःच्या रास्त मागण्यांसाठी रास्त मार्ग वापरून पुढं जायचं, याचा कुठंतरी ते वारंवार उल्लेख करतात. याचा अर्थ कुठंतरी एक जास्त एक पॉलिटिसायझेशन, राजकीय समज जी आहे ती मराठा स- समूहात अ, विकसित झालेली आहे. या सगळ्या आंदोलनकर्त्यांमध्ये तरी ती दिसतीये आणि महाराष्ट्राला आत्ता तरी ही चिंता करायची गरज वाटत नाही की अ, याच्यातून कुठली तणावाची परिस्थिती निर्माण होईल. अ, मात्र याचा जो संविधानिक पेच आहे आणि तांत्रिक पेच आहे आरक्षणाच्या प्रश्नाचा, त्याच्याबद्दल मात्र कुठलीही स्पष्टता अम, jarange patil यांच्याकडं किंवा आंदोलनकर्त्यांकडं दिसत नाहीये. हा एक डेडलॉक आपल्याला पाहायला मिळू शकतो येणाऱ्या काळात. आता या मागणीतून कसा मार्ग काढतंय अ, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि अ, याच्यावरती काय तोडगा काढला जातोय हे आपल्याला बघावंच लागेल. मुंबईत हा मोर्चा उद्यापर्यंत पोहोचेल. आज लोणावळ्यात संध्याकाळी सभा आहे अ, जरांगे पाटलांची, त्याच्यानंतर मुंबईकडं प्रस्थान होईल आणि उद्या किंवा परवापर्यंत हा मोर्चा मुंबईत पोहोचेल. आणि मुंबईत एकदा पोहोचल्यानंतर याचं काय अ, याच्यातून काय निष्पत्त निष्पत्ती होते याची, ते आपल्याला बघावं लागेल. कॅमेरा पर्सन ऋषिकेश मोघे आणि प्राजक्ता जोशी यांच्यासहित प्रथमेश पाटील, Pune.